दरवर्षी आंब्याच्या सीझनमध्ये ह्या दोन डिश मी नक्कीच बनवते आणि मी तुम्हाला सांगते की तुम्हीही ह्या बघून नक्कीच बनवणार. आज मस्त दही आणि आंब्याच्या आपण दोन रेसिपी पाहणार आहोत. पहिल्यांदा तर ही मस्त टेम्पटिंग दिसणारं श्रीखंड, त्याचबरोबर दुसरी आहे हे स्टीम केलेलं म्हणजे दही स्टीम करून बनवलेली भापा दोई. खूप सोप्या रेसिपी आहेत. फक्त आपल्याला काय करायचं आहे, एक रात्र अगोदरच याचं प्रिपरेशन तयार करून ठेवायचं आहे. म्हणजेच एखाद्या रुमालामध्ये तुम्हाला जेवढ्या प्रमाणात किंवा तुमच्या घरात किती माणसं आहेत त्यानुसार तुम्हाला दही असं बांधून ठेवायचं आहे. तर मी थोड्या थोड्याच रेसिपी म्हणजे एकदम थोड्या क्वांटिटीमध्ये बनवते, म्हणून मी इथं 1.5 ते 2 वाटी दही घेतलेले आणि याला टांगून ठेवलं. नंतर हे याप्रमाणे असा छान चक्का तयार झाला की मग तो घ्यायचा एका वाटीत. आता खरं सांगायचं तर मी इथं फक्त आणि फक्त 2 तासासाठी हे दही टांगायला ठेवलं होतं, म्हणून हे थोडंसं जरा पातळ दिसेल, पण एकदम घट्टसर असेल तर खूप छान. नंतर याच्यामध्ये टाकायचं आहे मिल्कमेड कंडेन्स मिल्क. पहिल्यांदा तर आपण भापा दोई बनवणार आहोत आणि नंतर मी 4 चमचे याच्यात मँगोचा पल्प टाकलेला आहे, म्हणजे फ्रेश आंब्याचा पल्प मिक्सरवरती फिरून घ्यायचा, तो त्यात टाकायचा आणि मिक्स करायचं. तुम्ही वाटलं तर याच्यामध्ये थोडीशी इलायची पावडर घेऊ शकता. नंतर कुठलंही भांडं घ्या आणि त्याला खाली ना फक्त जो पेपर आहे ना, फॉईल पेपर म्हणा किंवा जो बेकिंग पेपर असतो तर तो लावायला विसरू नका. आणि त्याच्यात कुठल्याही भांड्यात हे स्टीम करून घ्यायचं, म्हणजे वाफवून घ्यायचं 15 ते 20 मिनिटासाठी. आता ह्याची तुम्ही क्वांटिटी पाहू शकता, खूप छोटी आहे म्हणून मी इथं 20च मिनिटासाठी वाफवून घेतलं. तुम्हाला 25 ते 30 मिनिटं लागतील आणि मस्त असं केकसारखा दिसणारी ही मँगो भापा दोई आपली तयार होईल. नंतर याला फ्रीजमध्ये ठेवायचं आणि थंड झाल्यानंतर भरपूर असे मँगो म्हणजेच आंबे टाकून याला सजवून मग खायला द्यायचं. एवढी आवडेल तुम्हाला ही रेसिपी की विचारूच नका. म्हणजे कधी ट्राय केली नसेल ना तर नक्की ट्राय करा. आमच्या घरात तर एवढी आवडली आणि नंतर मग सगळे म्हटले की एवढीशीच का बनवली, जास्त बनव, म्हणून मी दुसऱ्या दिवशी परत अजून बनवली. खूप मस्त लागते, खरंच खरंच सांगते की एकदा ही रेसिपी ट्राय करून नक्की पाहू शकता. एकदम अशी रिच आणि क्रीमी लागते, जसं की आपण एखादा चीज केक खातोय अगदी त्याचप्रमाणे. तर ही होती आजची पहिली रेसिपी. आता पाहूयात दुसरी रेसिपी. ती तर खूप सोपी आणि तुम्ही तर बनवली पण असेल. तर एखाद्या मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर घ्यायची आणि त्याच्यात घालायची विलायची. आता मला विलायचीचा फ्लेवर जास्त आवडतो म्हणून मी थोडीशी जास्त घातली आहे. तुम्ही तुमच्या प्रमाणात घालून घेऊ शकता किंवा याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स असतात ना तेही थोडेसे बारीक करून घेऊ शकता, म्हणजे वेगवेगळ्या प्रमाणे. आता इथे एक आंब्याचा मी असा पल्प पण काढून घेतलेला आहे. आता जो चक्का राहिला होता शिल्लक तर तो पाहू शकता. नंतर मी हे अजून 2 तासाने बनवले तर तो छान असा घट्टसर झाला होता आणि मग त्याला छान असं फेटून घ्यायचं, त्याच्यामध्ये पिठी साखर घालायची जी आपण बनवली होती आणि आंब्याचा पल्प.
बस एवढंच घालून याला छान असं मिक्स करायचं. याच्यात तुम्ही अजून म्हणजे केशरवालं दूध घालू शकता, ड्रायफ्रूट्स कट करून घालू शकता. आता हे छान मिक्स झालं ना तर तुम्हाला एकदम क्रीमी टेक्स्चर पाहिजे असेल तर तुम्ही याला एखाद्या कापडाने असं गाळून घेऊ शकता. पण आम्ही लगेच खायला घेणार आहोत म्हणून मी थंड केलं आणि नंतर फ्रेश असे आंबा आहे ना तो कापला आणि त्याचा जो पल्प आहे असं बारीक बारीक क्यूबमध्ये कट करून याला छान असं डेकोरेट करून खायला घेतलं. हे तर मी मोस्टली दिवसाआडच ही रेसिपी बनवते आणि घरात सगळ्यांना खूप आवडते. आंबे असे कट करून टाकले तर फ्रेश फ्रेश खायला खूप छान लागतं. आणि थोडेसे मी इथं पिस्ता कट करून टाकलेला आहे आणि केशर पण ठेवलं होतं भिजत, तर ते टाकून मस्त ही रेसिपी तयार झालेली आहे. अशी पण खाऊ शकता किंवा चपाती पुरी असेल तर त्याबरोबर. तर ही आहे एकदम सोपी रेसिपी. I hope तुम्हाला ह्या दोन्ही रेसिपी आवडल्या असतील. आवडल्या असतील तर नक्कीच रेसिपीला एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि एन्जॉय करा.